नमस्कार, आपण 10 मराठी वाक्प्रचार, त्यांचा अर्थ व वाक्यात उपयोग पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. वाक्प्रचार अर्थ वाक्य. रस असणे, आवड असणे. आजोबांना लहानपणापासूनच नाटके पाहण्यात रस होता. हौस असणे, आवड असणे. रोज अंगणात सुंदर रांगोळी काढण्याची ताईला खूप हौस होती. नवल वाटणे, आश्चर्य वाटणे. जादूगाराचे खेळ पाहून सर्वांनाच नवल वाटले. चेहरा फुलणे, आनंद होणे. बाबा येताना दिसताच छकुलीचा चेहरा फुलला. घाम जिरवणे, कष्ट करणे. शेतकरी शेतात घाम जिरवतो. चाहूल लागणे, कानोसा घेणे. आपल्या मागे कुणीतरी येत आहे याची प्रियाला चाहूल लागली. कबूल करणे, मान्य करणे. आपली चूक कबूल करून ताईने माघार घेतली. अभिवादन करणे, नमस्कार करणे. गीताने आईबाबांना अभिवादन केले. उत्तेजन देणे, प्रोत्साहन देणे. वैष्णवीची फुटबॉलमधील आवड पाहून बाबांनी तिला उत्तेजन दिले. पाठ थोपटणे, शाबासकी देणे. रुपालीने केलेला अभ्यास पाहून सरांनी तिची पाठ थोपटली.